सोलापूर शहरात आज ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसानं अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरात पावसाला सुरुवात झाली आणि बघता बघता पावसानं रौद्ररूप धारण केलं आणि पावसाचा जोर वाढला. अवघ्या काही मिनिटातच शहरातील विविध भागातील रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलंय. संपूर्ण सोलापुरातील परिसर जलमय झाला आहे. आपण ही दृश्य हॅलो बळीराजा या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. शहरातील डीमार्ट परिसर, जुळे सोलापूर, सोलापूर मार्कंडे यार्ड, सात रस्ता, दमानी नगर, भैया चौक, होटगी रोड, अवंती नगर, पाछापेठ, चौपाड विठ्ठल मंदिर परिसर आणि नई जिंदगी परिसरात जोरदार पाऊस झालाय. रात्री 9 वाजेपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच आहे. रस्त्यावरून पाणी वाहू लागल्यानं अनेक भागातील वाहतूक ठप्प झाली होती. या पावसानं अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याच्या देखील घटना समोर आल्या आहेत. तर सम्राट चौकातील एक घर पावसामुळे कोसळलंय. पावसामुळे रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं असून नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. दरम्यान सोलापुरात सलग तिसऱ्या दिवशी पाऊस झालाय.